संयम गमावू नका, कारण कोणतेही मोठे यश हे तुमची वेळ मागत असते. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam पुणे येथून आपले स्वागत करतो. शासन दवाखान्यासाठी फ्रीमध्ये शासकीय जमीन जी आहे ती कधी बहाल करू शकते हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी काही महत्त्वाचे कायदे आहेत, त्यातील काही कलम आहेत, त्यांचा अभ्यास असणं गरजेचं आहे. हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. तुम्हाला यामध्ये संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न मी येथे करत आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 या कायद्यातील काही कलमानुसार शासन अशा काही परिस्थितींमध्ये दवाखान्यासाठी जमीन जी आहे ती फ्रीमध्ये देऊ शकते. यामध्ये जेव्हा एखाद्या परिसरामध्ये आरोग्य सेवेची गरज आहे आणि अशी गरज असताना त्या परिसरामध्ये जर रुग्णालय नसेल, त्याचप्रमाणे प्रायमरी हेल्थ सेंटर नसेल आणि त्या परिसरामध्ये लोकसंख्या ही मोठ्या प्रमाणात आहे, त्यांना आरोग्य सेवा संदर्भात ज्या सुविधा असतात त्या मिळत नसतील किंवा अपुऱ्या मिळत असतील, असा जर अहवाल शासनापर्यंत जात असेल तर अशा परिस्थितीमध्ये शासन ती सरकारी जमीन ही दवाखान्यासाठी किंवा आरोग्याच्या सेवेसाठी बहाल करू शकते. कारण कलम 62 नुसार पब्लिक पर्पजसाठी शासनाची जमीन ही सेवेसाठी देण्याचा अधिकार हा महसूल अधिकाऱ्यांना आहे. तसेच अशी जमीन ही खाजगी व्यावसायिक हॉस्पिटलला देण्यात येत नाही. अशी जमीन ही फक्त NGO असेल किंवा चॅरिटेबल ट्रस्ट असतील, कोऑपरेटिव्ह हेल्थ सोसायटी असेल, त्याचप्रमाणे नॉन प्रॉफिट हॉस्पिटल असतील, यांनाच अशी जमीन ही देण्यात येऊ शकते. कारण कलम 30 नुसार सरकारी जमीन ही सार्वजनिक उद्देशासाठी देण्याचे अधिकार येथे अधिकाऱ्यांना आहेत. त्याचप्रमाणे कलम 20 नुसार जमिनीचे वर्गीकरण हे करून ती जमीन आरोग्य सेवेच्या कामासाठी योग्य आहे का याची तपासणी करूनच जमीन ही देण्यात येते. त्याचप्रमाणे अशी जमीन देताना शासनाने जे काही अटी शर्ती किंवा नियम घालून देण्यात आलेले आहेत त्या नियमांचे जर उल्लंघन होत असेल किंवा कालावधीमध्ये बांधकाम होत नसेल, सुविधा दिल्या जात नसतील तर शासन कलम 38 नुसार ती जमीन परत घेऊ शकते. ही देखील बाब लक्षात घ्या. त्यामुळे सर्वांनी महत्त्वाची बाब येथे लक्षात घेणं गरजेचं आहे की शासन जमीन ही तेव्हाच देते ज्यावेळेस दवाखान्याची जागा आवश्यक आहे आणि नॉन प्रॉफिट संस्था अर्ज करते, तसेच संस्था आरोग्य सेवा देणार आहे आणि सरकारची जागा उपलब्ध आहे, तसेच आरोग्य विभागाने शिफारस दिलेली आहे आणि दवाखान्यासाठी जमीन योग्य आहे, तर असे सर्व कारण जर येथे होत असतील किंवा मिळत असतील, त्यानंतरच शासन अशी जमीन ही दवाखान्यासाठी देऊ शकते.